शौचालय वापरत नसल्याने विद्यार्थ्यांना घरी जावे लागते. कोंबडवस्ती जिल्हा परिषद शाळेतील धक्कादायक प्रकार“कागदोपत्रीच मोहीम राबवल्याबद्दल सीईओंनाच पुरस्कार द्या डॉ. गणेश ढवळे. लिंबागणेश. केंद्र व राज्य शासनाच्या निर्देशानुसार जागतिक शौचालय दिनापासून ते मानवी हक्क दिनापर्यंत म्हणजे 19 नोव्हेंबर ते 10 डिसेंबर या कालावधीत संपूर्ण जिल्ह्यात हमारा शौचालय हमारा अभिमान ही विशेष मोहीम राबविण्याचे आदेश जिल्हा परिषद प्रशासनाने दिले. जिल्ह्यातील 1356 गावांमध्ये वैयक्तिक व सार्वजनिक शौचालयांची दुरुस्ती, रंगरंगोटी व नियमित वापर सुनिश्चित करण्यात यावी, असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी जतीन रहमान यांनी केले. शौचालय म्हणजे केवळ सुविधा नव्हे, तर आरोग्य, सुरक्षितता व प्रतिष्ठेची हमी असल्याचेही त्यांनी नमूद केले. मात्र प्रत्यक्षात काय? अभियान फक्त कागदोपत्रीच राबवले जात असल्याचे वास्तव पुन्हा समोर आले. कोंबडवस्ती शाळेची शौचालये अनेक वर्षांपासून बंद, विद्यार्थ्यांची बिकट अवस्था. बीड तालुक्यातील महाजनवाडी येथील लिंबागणेश केंद्राखालील कोंबडवस्ती जिल्हा परिषद शाळेतील शौचालय अनेक वर्षांपासून बंद असून पूर्णपणे निकामी आहेत. परिणामी विद्यार्थ्यांना शौचालयासाठी सरांची परवानगी घेऊन घरी जावे लागते, अशी व्यथा विद्यार्थ्यांनी सामाजिक कार्यकर्ते डॉ. गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्याशी बोलताना व्यक्त केली. अभियानाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे 10 डिसेंबरला उत्तम शौचालय पुरस्कार जाहीर होणार असल्याचे प्रशासन सांगत असताना अस्तित्वात नसलेल्या सुविधांची चमकदार कागदी नोंद मात्र व्यवस्थित तयार आहे. यावर टीका करत डॉ. ढवळे म्हणाले, कागदोपत्रीच अभियान राबवल्याबद्दल सर्वात उत्कृष्ट पुरस्कार तर सीईओ जतीन रहमान यांच्याच गळ्यात टाका. स्थानिक प्रतिनिधींनाही माहिती नाही. महाजनवाडीचे सरपंच विश्वंभर गिरी आणि शाळेचे शिक्षक रोहन मुंडे यांना या विशेष मोहिमेबाबत विचारले असता, अभियान सुरू असल्याची कोणतीही सूचना किंवा पत्र आम्हाला प्रशासनाकडून मिळालेच नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. विद्यार्थ्यांची वास्तविक वेदना. सई रामचंद्र घरत, इयत्ता चौथी. शाळेचे शौचालय वापरतच नाही, त्यामुळे सरांना सांगून घरी जावे लागते. चैतन्य चांगदेव घरत, विद्यार्थी. माझं घर लांब आहे, म्हणून मी मित्र विराज घरतच्या घरी जातो. इतक्या मूलभूत सुविधेसाठी विद्यार्थ्यांना भटकंती करावी लागत आहे, ही अत्यंत उद्विग्न करणारी बाब आहे.
काय नाव तुझं?
सई रामचंद्र घरत.
शाळेचं नाव?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंबडवस्ती.
कितवीला आहेस तू?
चौथी.
ते टॉयलेटची काय व्यवस्था आहे?
टॉयलेट खराब आहे.
वापरत नाही का?
नाही.
मग काय करता तुम्ही?
आम्ही सरांना विचारून घरी जातो.
कधीपासून खराब आहे?
मी शाळेत आल्यापासून खराब.
शाळेचं नाव?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंबडवस्ती.
कितीला आहे तू?
चौथी.
इथे टॉयलेटची काय व्यवस्था आहे?
टॉयलेट खराब आहे.
वापरत नाही, मग काय करता?
सरांना विचारून घरी जातो.
तुझं काय नाव?
चैतन्य चांगदेव घरत.
चैतन्य चांगदेव घरत. तुझं घर कुठं आहे?
माझं घर दूर आहे.
मग टॉयलेटचं काय व्यवस्था?
टॉयलेटला मी सरांना विचारून माझे मित्र विराजच्या घरी जातो.
कोण विराज?
हो.
होय, कुठे तुझं घर? जवळच आहे का? कोणत्या मंदिरापाशी? हनुमान मंदिरापाशी. तुझं काय नाव दीदी?
स्वरा विलास.
एकंदरीत जर पाहिलं आपण की बीड तालुक्यातील महाजनवाडी येथील कोंबड वस्ती शाळा जी आहे जिल्हा परिषदेची, त्या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी जवळपास 13 ते 15 पटसंख्या आहे. काही उच्च मुलं जे आहेत वगैरे. आणि या शाळेमध्ये जर पाहिलं, इमारत आहे, मात्र इथलं जे स्वच्छालय आहे, शौचालय जे आहे ते खराब असल्यामुळं, वापरात नसल्यामुळं इथल्या विद्यार्थ्यांना टॉयलेटसाठी सरांना विचारून घरी जावं लागतं. आता सीईओ जितीन रहमान, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिन ते 10 नोव्हेंबर, 10 डिसेंबर मानवी हक्क दिनापर्यंत जे केंद्र आणि राज्य सरकारची जी योजना आहे हमारा शौचालय हमारा भविष्य. आता जर ज्या ठिकाणी लहान लेकरं आहेत या ठिकाणी जर शौचालयाची व्यवस्था नसेल आणि प्रशासन, इथले सरपंच जे आहेत विश्वंभर गिरी यांना मी विचारलं असता फोनवर, त्यांचं असं म्हणणं आलं की आम्हाला कुठल्याही प्रकारचं बीडीओचं किंवा सीओचं पत्र आलेलं नाही. आता ज्या या मोहिमेअंतर्गत ज्या ठिकाणी शौचालय नाहीये त्या ठिकाणी शौचालय बांधणं, त्याचबरोबर ज्या ठिकाणी शौचालय खराब झाले असतील त्यांची दुरुस्ती करणं, रंगरंगोटी करणं आणि ते वापरात आणणं असं उद्दिष्ट आहे. मात्र आपण पाहतो बऱ्याच ठिकाणी पत्रही नाही आहेत. म्हणजे एकंदरीत बीड जिल्ह्यातली हमारा शौचालय हमारा स्वाभिमान ही योजना जी आहे केवळ कागदोपत्री राबवताना आपल्याला दिसते.